श्री महान महागणाधिपते नमः. मातरिश्वानमाहु वेदान्तिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशन्ति. हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि बरोबर संध्याकाळी म्हणजे दिवस मावळता आपल्या व्हिडिओला झालेली आहे सुरुवात. तर बरोबर संध्याकाळचे 6:30 वाजले होते, त्यामुळे मी आता म्हटलं पहिले आपली दिवाबत्ती करून घ्यावी. मी सगळी दिवाबत्ती करून घेतली, तुळशीची पूजा करून घेतली. त्यानंतर मग आपल्या उंबऱ्याला दिवाबत्ती करून हळदी कुंकू वाहून दर्शन घेतलं आणि त्यानंतर आले किचनमध्ये. तर आता किचनमध्ये मी लगेच का आले, तर मला इथं करायचा होता थोडासा प्रसादाचा शिरा. तर मी त्यामध्ये अगदी छोटा म्हणजे 2-3 चमचेच रवा घेतला आणि तो चांगला भाजून घेतला. थोडंसं तूप घालून मी हा रवा चांगला लालजरीत भाजून घेतला. मला थोडाच बनवायचा होता, एक वाटीभर शिरा बनवायचा होता. ज्या वाटीत मी रवा घेतला त्याच वाटीत मला हा शिरा घ्यायचा होता. शिरा अगदी थोडा बनवायचा होता, त्यासाठी काजू बदाम पण मी दोन दोनच घेतले होते, जास्त काही घेतलेले नव्हते. कारण मग ते जर जास्त टाकले तर मग ते खाण्यात रव्याची टेस्ट नाही, आता काजू बदामचीच येते. त्यामुळे थोडेसेच मी काजू बदाम इथे घेतले, ते कट करून घेतले. तोपर्यंत पहा इथं रवा असा लालजरीत मस्त भाजलेला होता. त्यानंतर पाणी पण थोडंसं मी गरम करून घेतलं. थंड पाणी नाही घालायचं कधी आपल्या प्रसादाच्या शिऱ्याला, त्यामुळं थोडंसं मग पाणी घालून मी हा रवा अगदी चांगला शिजवून घेतला आधी. आणि त्यानंतर मग 2 चमचे साखर टाकून हा रवा परत एकदा साखर त्यामध्ये मिक्स करून घेतली, विलायची वगैरे सगळं टाकून घेतलं. आता रवा हा असा तयार झाल्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं तूप घातलं आणि परत एकदा त्याला चांगला गरम गरम करून घेतला आणि या वाटीमध्ये काढून घेतला. तर पहा मस्त असा वाटीभर शिरा आपला तयार झाला आहे. हा आहे प्रसादाचा शिरा. तर आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण प्रदोष काळात सत्यनारायण पूजन करत असतो. त्याच्यामुळे म्हटलं चला आता हे पण मी तुमच्याशी थोडंसं शेअर करते. पूजा वगैरे मी आधीच मांडून ठेवलेली होती सगळी, त्यामुळे आता मला थोडंसं ते पूजा वगैरे करून वाचन करायचं होतं.
दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन हे घरच्या घरीच मी करत असते आणि सगळेच जवळजवळ स्वामी सेवेकरी हे सत्यनारायण पूजन करत असते. या पूजेची मांडणी अतिशय सोपी आहे. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी पूर्णपणे शेअर केलेलं आहे, त्यामुळे आता जास्त काही शेअर केलेलं नाही, कारण वेळ पण भरपूर झालेला होता आणि या दिवशी काम पण भरपूर असतं, त्याच्यामुळे मग सगळं काही शेअर करत नाही बसले मी. सगळी पूजा वगैरे मांडली आणि मग डायरेक्ट तुम्हाला पूजेलाच बसलेलं म्हणजे व्हिडिओ घेतला. तरी पण मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. आता मी इथे कलश मांडून घेतला आहे. कलशामध्ये थोडेसे तांदूळ घेतलेत आणि त्यामध्ये आपला रंगनाथ असतो, बाळकृष्ण जो असतो तो घालून ठेवला आहे. त्यावर हळदी कुंकू वाहून मग बाळकृष्ण ठेवला आहे. त्यानंतर आपल्याला श्री विष्णूंचा फोटो आपल्याकडे पाहिजे, म्हणजे आपल्याला सत्यनारायणाला जो फोटो लागतो तो आपल्याकडे पाहिजे. तो फोटो मी तिथं पूजेत मांडलेला आहे. आणि त्यानंतर मग मी इथे 3 सुपाऱ्या घेतल्यात आणि आपले नागवेलीचे जे पानं असतात ते इथे 6 घेतलेत. 2 पानांचं एक ही तयार केलं, असे 3 ठिकाणी त्या 3 सुपाऱ्या मी ठेवून दिल्या. या सुपाऱ्या म्हणजे आपल्या गणपतीची एक सुपारी, आपल्या कुलदेवतेची एक सुपारी आणि एक सुपारी वरुण देवतेची. अशा 3 सुपाऱ्या मांडून घ्यायच्या आणि एक एक सुपारीची आपल्याला पूजा करून घ्यायची. आपल्या केंद्रामध्ये सत्यनारायणाचं एक पुस्तक मिळतं, त्या पुस्तकात ह्या सत्यनारायण पूजेची सगळी काही माहिती आहे. पूजा कधी कशी करायची आणि पूजा करत असतानाचे मंत्र स्तोत्र सगळं काही त्या पुस्तकामध्ये आहे. त्या पुस्तकात बघून आपण ही सगळी पूजा करून घ्यायची. आपल्याला चौरंगावरती कलश मांडून घ्यायचा, त्यानंतर फोटो मांडून घ्यायचा, या 3 सुपाऱ्यांचं पण मांडून घ्यायचं. पण त्यात सगळ्यात अगोदर आपल्याला गव्हाच्या तांदळाची रास घालून घ्यायची असते. रास घालून घ्यायची, देवा लावून घ्यायचा, रांगोळी वगैरे सगळं काही काढायचं आणि त्यानंतर मग आपण ह्या पूजेला सुरुवात करायची. चला तर मग आता मी काय केलं, कुलदेवतेची पूजा, गणपती बाप्पाची पूजा, वरुण देवतेची पूजा आणि आपल्या बाळकृष्णाची पूजा इथं मी करून घेतली. आणि त्यानंतर मग मला करायचा होता स्वयंपाक, त्याच्यामुळे मग ही कथा साहेब वाचित आहेत, ते म्हटले मी वाचून घेतो कथा, तोपर्यंत तू स्वयंपाक उरकून घे. मग ते कथा वाचायला बसले आणि त्यानंतर मग मी आले स्वयंपाकाला. स्वयंपाक पण मला जास्त काही करायचा नव्हता. स्वयंपाकामध्ये मी पण मस्त अशी शेवयाची खीर बनवली. प्रसादाचा शिरा केला होता, त्यामुळं थोडंसं उडलं होतं, ते सगळं काही पुसून घेतलं मी, सगळं किचन साफ करून घेतलं. त्यानंतर मग चांगल्या शेवया अशा तुपामध्ये भाजून घेतल्या. त्या चांगल्या भाजून झाल्यानंतर त्यामध्येच मी दूध टाकून घेतलं आणि ते शिजण्यासाठी ठेवून दिलं. ते शिजत होतं तोपर्यंत म्हटलं मग चपाती बनवून घ्यावी. पाहता तोपर्यंत साहेबांचं पण वाचन झालं होतं. 5च अध्याय असतात, लईत लई 15 ते 20 मिनिटच लागतात. ही संपूर्ण पूजा करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त अर्धा तास लागतो.
तोपर्यंत इकडे माझा पण स्वयंपाक सगळा झालेला होता, त्यांचं पण वाचन झालं होतं. नंतर मग आम्ही तिघांनी मिळून आरती करून घेतली. बबलूकडं असतं शूटिंग घ्यायचं काम, त्याच्यामुळं तो व्हिडिओमध्ये जास्त काही दिसतच नाही. तो घेत होता शूटिंग आणि आम्ही करत होतो आरती. त्याने पण आरतीमध्ये सहभाग घेतला, थोडंसं शूट घेतलं, शूट पण जास्त नाही घेतलं आरतीचं पण. आणि त्या पहा आता अवकाळी पाऊस असल्यामुळं गरम पण भरपूर होत होतं, लाईट पण गेलेली होती, पण इन्व्हर्टरची लाईट होती पण ती पण थोडीशी अशी कमीच होती. नेमकं आम्ही आरतीला लागलो आणि लाईट गेली, तरी पण आम्ही आरती करून घेतली. मस्तपैकी आरती झाली आमची, सगळ्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर जेवण वगैरे केले. पुढचं शूट काही मी काही घेतलंच नाही. मग हा दिवस आहे दुसरा. तर पहा आता इथे मला बनवायचा होता चना मसाला, म्हणजे आपल्या हरभऱ्याची भाजी. आपल्या गावरान भाषेमध्ये याला हरभऱ्याची भाजी आपण म्हणू शकतो. पण आज काहीतरी असं बबलूला चमचमीत खायचं होतं, म्हटलं मग चला आता हरभरे पण भिजवलेलेच होते, मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं, हरभरे भिजवून ठेवलेले होते, मग ते पण शिल्लक होते. म्हणलं चला आता आपण हा चना मसाला बनवूया. तर आता इथं मी चना मसाला बनवण्यासाठी हरभरे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, त्यामध्ये कुकरमध्ये घालून घेतले, पाणी टाकलं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, हळद टाकली, मीठ टाकलं आणि शिजण्यासाठी ठेवून दिलं. त्यानंतर 2 कांदे घेतले, कापून घेतले आणि ते कांदे परतण्यासाठी आपल्या बाउलमध्ये टाकून घेतले. कांदे असे लालजरीत परतले. त्यानंतर मग त्यामध्ये मी थोडेसे काजू, मगजबी, आलं, लसूण हे सगळं काही घेतलं आणि परत एकदा मग ते चांगलं भाजून घेतलं. ते चांगलं भाजून घेतल्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला, तो पण कट करून त्यामध्ये घालून घेतला आणि हे सगळं मिश्रण चांगलं परत एकदा तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यामध्येच मी कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घेतली आणि ही पण चांगली परतून घेतली. आता हे सगळं मिश्रण घेतलं, मिक्सरच्या एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि थोडा वेळ थंड होऊ दिलं. त्यानंतर मग बारीक करून घेतलं. त्याच पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आणि हे सगळं आपलं वाटण त्यामध्ये तेलामध्ये चांगलं टाकून आपल्याला हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. माझं वाटण परतत आहे तोपर्यंत मी काढत आहे इथे मसाले. इथं मी घेतला आहे घरगुती काळा मसाला, त्यानंतर लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर, सगळे आपले मसाले घेतले घरचे आणि ते त्यामध्ये घालून घेतले. पहा आता इथे मी एकही विकतचा मसाला घेतलेला नाही, सगळे माझे मसाले घरचेच आहेत आणि मी स्वतः तयार केलेले आहेत. ते सगळे मसाले मी यामध्ये घालून घेतले आणि परत एकदा आपल्या मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये घालून ते परत एकदा तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. त्यावर झाकण ठेवून दिलं. तोपर्यंत एक दुसरी भाजी बनवत आहे. एक दोडका शिल्लक होता, तो मला बनवायचा होता. मी दोडका आधी तेलामध्ये चांगला भाजून घेतला, दोडका साईडला काढून घेतला. त्यानंतर तेल घालून परत जिरी मोहरी लाल तिखटाची फोडणी दिली आणि दोडका त्यामध्ये घालून पाणी घालून घेतलं. आता या दोडक्यामध्ये मी फक्त शेंगदाण्याचं कूट थोडंसं घालणार आहे. तर पहा आता इकडं दोडका शिजायला पडेपर्यंत इकडं माझं गिरवी पण चांगली परतली होती, तिला पण तेल चांगलं सुटलेलं होतं आणि आपले हे गावरान हरभरे आहेत हे पण चांगले शिजले होते. पहा मस्त असं आपल्या गिरवीला तेल सुटलेलं होतं. आणि त्यानंतर मग हे सगळं मिश्रण आपण सगळे हरभरे वगैरे ते सगळं गिरवीत टाकून घ्यायचं आहे आणि मस्त अशी उकळी आणायची आहे. चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून मस्त अशी उकळी एक काढायची. आपला चना मसाला रेडी. तर पहा आजच्या जेवणामध्ये आहे चना मसाला भाजी, चपाती आणि कांदा. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.